नमस्कार मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आज आहे शंभर किलोमीटर चॅलेंज घेतलं मित्रांनो मी ना, घाटंजी ते घाटसावलीपर्यंत फर्स्ट टाइम करत आहो मित्रांनो चॅलेंज. जर माझ्या व्हिडिओमध्ये पन्नास लाईक आले तर नेक्स्ट टाइम दोनशे किलोमीटर करूया चॅलेंज मित्रांनो. तर आता करतो तयारी मित्रांनो, तर निघूया, चॅलेंजची करूया सुरुवात. मित्रांनो आता पोचलो या पांढरकवड्यामध्ये. आज आहे माझ्या मित्राचा बर्थडे. आता याला विश करतो मित्रांनो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रा तुले,
Thank you भाई.
मनापासून. शंभर वर्षे जगाव तू मित्रांनो.
और आपला
आता मित्रांनो वाढदिवस शुभेच्छा दिल्या भावाले.
thank you so much तुम्ही शुभेच्छा दिल्याबद्दल.
आता तीस किलोमीटर कंप्लीट केलं मित्रांनो मी ना. तीस किलोमीटर पूर्ण झालेले आहे, अजून बाकी आहे सत्तर किलोमीटर बाकी राहिलं मित्रांनो.
सत्तर किलोमीटर.
आता जाऊया धारण्याला, धारण्यापासून एक मित्र घेऊया मित्रांनो. मित्रांनो आता पोचलोय धारण्याच्या बस स्टॉपवर. हे बघा आता माझा मित्र येत आहे. हे बघा मित्र आलेला आहे माझावाला धारण्यावर. आता पूर्ण टोटल झाले पंचेचाळीस किलोमीटर मित्रांनो, अजून बाकी राहिले पंचावन्न किलोमीटर मित्रांनो. आता निघूया समोर आपल्या डेस्टिनेशनपर्यंत मित्रांनो. गुरुदेव पाटील हे आहे माझी टू व्हीलर मित्रांनो. हे बघा येण्यास आम्ही आज चॅलेंज कर पूर्ण करत आहोत, कारण तर आमच्याजवळ काही फोर व्हीलर नाही मित्रांनो. हे आपली साधी टू व्हीलर शाईन गाडी मस्त एक नंबर आहे मित्रांनो. हे पाटील साहेब बसलेले आहे बघा, गुरुदेव पाटील टापरे पाटील साहेब आहे धारण्याचे. आता नेक्स्ट सरपंच हेच आहे पाटील साहेबच. धारण्याहून आलो आता आम्हाला आली चायची तलब. चाय पितो मित्रांनो. हे बघा चाय घेतला मित्रांनो.
काय?
करंजीचा चाय आहे मित्रांनो, आपला चहा एकदम टेस्टी आहे मित्रांनो. तुम्ही कधी पण आले वणी आणि वणी आणि नागपूर रोड आले तर मित्रांनो इथे चाय प्यायले आहे. हे बघा एवढंच आहे हे बघा चाय. हे बघा मित्रांनो, हे देवदरी घाट आहे. हे बघा ट्रक किती स्लो येत आहे मित्रांनो. खूप मोठा घाट आहे, कारण इकडून आहे उतार, इकडून तर फास्ट मध्ये गाडी जाते, पण तिकडून स्लो मध्ये येते मित्रांनो. हे बघा ट्रकची लाईन लागली मित्रांनो. हे आहे देवदरी घाट. हे बघा बस पण चालली मित्रांनो. हे बघा बरोबर ट्रक चालले राळेगाव मित्रांनो, खालून जाते राळेगाव, वरतून आहे वडकीर. आम्हाला जात आहे तिथं हायवे मित्रांनो. पाणी कारण तर पन्नास साठ किलोमीटर झाले मित्रांनो. आता पितूया पाणी.
हम्म. एक नंबर सुपर मित्रांनो. आता निघूया आपल्या डेस्टिनेशनवर मित्रांनो. अजून पोचायचे चाळीस किलोमीटर बाकी आहे मित्रांनो. या! पुरा एकशे सहा, जबलपूर आहे तीनशे ऐंशी, पावणा एक किलोमीटर मित्रांनो. आमचं डेस्टिनेशन आहे फक्त आता राहिले तीस किलोमीटर बाकी मित्रांनो. आता घंटाभर अर्ध्या तासामध्ये पोहोचूनच जातो मित्रांनो. काय मित्रांनो, आता आलो वडनेर मध्ये. फक्त आता इथून पंधरा किलोमीटर बाकी राहिला मित्रांनो. आता मित्रांनो फायनली आता आमच्या डेस्टिनेशन पोहोचलो मित्रांनो. हे बघा घाटसावलीमध्ये पोहोचलो आहे मित्रांनो. हे बघा बोर्ड आहे, हे गाव आहे समोरचं मित्रांनो. शंभर किलोमीटर मी कंप्लीट केले मित्रांनो आता पूर्ण. आता तुम्ही तुमचं वाला वादा पूर्ण करा मित्रांनो, पन्नास लाईकचा. नेक्स्ट टाइम दोनशे किलोमीटर पूर्ण करूया मित्रांनो. हे बघा.